काल झालं गौरी आवाहन, म्हणजेच गौरी आली घरी. आणि आज असतंय गौरी पूजन आणि साडी नेसवली जाते गौरीच्या मुखवट्याला. आणि वौसा भरणे म्हणजे कोकणातली पद्धत आहे ही, जास्त रत्नागिरी रायगड साईडला कोकणात भरले जातं हे. लग्नानंतर जे नववधू असते त्याचं वौसा म्हणजेच गौरीला ओवाळणं. त्यासाठी रानभाज्या आणि फळं, पाच प्रकारच्या भाज्या, फळं, पानं वेगवेगळ्या झाडांची आणून त्याची गौरीची ओटी भरली जाते. त्याला वौसा असं बोलतात, म्हणजेच ओवाळणे. आणि पूजा केली जाते गौरीची. तिथं शेजारचे आहेत ओळखीचे, ते आलेल्या. आमच्यात तर पद्धत नाही आहे ती, पण ते सगळे आलेले, तर छान वाटलं बघायला. वौसा म्हणजे काय असतं ते बघितलं. आज गौरीसाठी पंचपक्वान्न बनवलं जातं आहे, म्हणजेच पाच प्रकारचे गोड पदार्थ, पुरणपोळी, मोदक, खीर आणि ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं करंजा आणि लाडू तळलेले ते सुक्या खोबऱ्याची करंजी. हे गौरीसाठी आज नैवेद्य आणि जेवायला पण येणार आहेत. आम्ही आहे तरी मला वाटतं दहा बारा जणं असतील जेवायला. हे आता ते घेऊन आले, तर थो थोडा आम्ही ब्रेक घेतला आहे जेवणामध्ये. हे सगळे छान छान असे वौसा म्हणजेच गौरीसाठी ओवाळण्यासाठी घेऊन आलेत. फुलं, काकडी, नारळ, नवीन सुपं असतात हे, त्यामध्ये सगळं घेऊन बघायला छान वाटत होतं. मी तर असं व्हिडिओमध्ये बघितलेलं, पण आता असं समोर पहिल्यांदाच बघतीये. तर ते आम्ही बघत बसलो. नंतर मग जेवण सगळं बनवायचं आहे, पुरणपोळीचं, चपाती भाजी पण बाकीचं सगळंच भरपूर आहे. आज वडे पण तळायचे, चटणी करायची आहे.
अरे ये welcome आने वाली है, काय सांगाल? ये लोग अभी आए, ये दोनों को भी लेकर आना
हाँ, ध्रुवी वर्ष को लेके आओ.
उसके पढ़ने.
अरे आता खाली कुंडीत लावलाय तेरडा, तर बियालं ना ठेवून द्यायचं.
हम्म. आणि मग तर टाइमच ना, उद्याच विसर्जन आहे ना सा- शिल्पा?
हो, उद्या विसर्जन.
मग काय या नसतं मिळालं ग बाय.
हो ना.
ती आमची म- मोठी सून नाही.
तुम्हाला पण
अगं लावताना मोठं.
बसा बसा.
नाही, बस आम्ही घेतो.
नाही नाही,
त्यांना इथं मांजरेश्वरच्या राजाला.
खरं प्रसाद तर दे मग त्यांना.
प्रसाद दे.
श्रुती.